नमस्कार, D 24 TAAS speed news channel तुम्ही पाहू शकता. आज श्री गणरायाचे आगमन धुळे जिल्ह्यामध्ये करण्यात आले. यावेळी प्रिन्स मित्र मंडळ देवपूर यांच्या माध्यमातून देखील श्री गणरायाचे आगमन करण्यात आले. तसेच कैलासभाऊ अग्रवाल यांच्या घरी देखील श्री गणपती बाप्पा यांचे आगमन या ठिकाणी करण्यात आले. तसेच धुळे जिल्ह्यातील कैलासभाऊ चौधरी यांच्या घरी देखील गणरायांचे आगमन करण्यात आले. धुळ्यामध्ये जगदीशभाऊ राणा यांच्या घरी देखील गणपतीचे आगमन करण्यात आले. तसेच PA Nilesh भाऊ काटे यांच्या घरी देखील श्री गणरायाचे आगमन ह्या ठिकाणी करण्यात आले. विविध क्षेत्रातील राजकीय व महिला महापौर माजी कल्पनाताई महाले यांच्या घरी देखील गणपती बाप्पा यांचे आगमन करण्यात आले. अग्रवाल परिवार यांच्या घरी देखील गणपती बाप्पांचे आगमन झाले. याच ठिकाणी साईबाबा मित्रमंडळचे श्री गणराय जगदीश माळी यांच्या घरी देखील गणपती बाप्पाचे आगमन झाले. यावेळी यल्लमा मंदिराचे सर्व द्वितीयपंथी यांच्या इथे देखील भावभक्तीने गणरायाचे आगमन यल्लमा मंदिर. माजी नगरसेवक सोनलभाऊ शिंदे यांच्या घरी देखील गणरायाचे आगमन. तसेच हॉटेल पाटील वडापाव यांच्या घरी देखील गणपती यांचे आगमन करण्यात आले. यावेळी धुळे जिल्ह्यातील सामाजिक, राजकीय व सर्वसामान्य जनतेच्या घरी गणराय.